मनुष्याला सगळ्यात जास्त काय आवडत असेल तर पैसा. पण हा पैसा सुद्धा आपल्याला शेवटपर्यंत कामी येणार नाही. दुसरं आहे, दुसरं माणसाला काय आवडतं? नाव आवडतं. माझं नाव मोठं व्हावं, माझे गावोगावी बॅनर लागावे, बरोबर की नाही? माझा लोकांनी डीपीला फोटो ठेवावा. या अशा काही आपल्या प्रापंचिक जीवाच्या काही इच्छा असतात, अपेक्षा असतात. आणि तिसरं आहे स्त्री. या तीन गोष्टीच्या मागे बघा, जो पैशाच्या मागे गेला त्याला नावही नको आणि स्त्रीही नको. जो नावाच्या मागे गेला त्याला पैसाही नको आणि स्त्रीही नको. आणि जो स्त्रीच्या मागे जातो त्याला नावही नको असतं आणि पैसाही नको असतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, म्हणून या मृत्यू लोकामध्ये जन्माला आल्यानंतर या तीनही गोष्टी आपल्या फायद्याच्या नाही. कारण या मृत्यूलोकामध्ये 2 दिवसाला सगळ्यात जास्त महत्त्व दिलेलं आहे. एक म्हणजे येण्याचा दिवस आणि दुसरा म्हणजे जाण्याचा दिवस. येण्याच्या दिवसाला एक विशिष्ट महत्त्व दिलंय म्हणून आपण वाढदिवस साजरे करतो, बरोबर की नाही? बर्थडे साजरे करतो. आणि जाण्याच्या दिवसाला एक विशिष्ट महत्त्व आहे म्हणून आपण वर्ष श्राद्ध पुण्यस्मरण करत असतो. आता येणारा प्रत्येक जीव एक ना एक दिवस जाणार आहे, हे आपल्या सगळ्यांनी ऐकलेलं आहे आणि आपल्याला ते मान्य सुद्धा आहे. पण आपण अशा आविर्भावात जगतो की जसं काही आपल्याला कधी मरण येणारच नाही. आणि आपण मृत्यूला विसरल्यामुळं सगळं जे काही आज होतंय ना ते फक्त आणि फक्त मृत्यूला विसरल्यामुळं होतंय. अहो, अवतारांना सुद्धा अवतार कार्य जाऊन संपल्यानंतर जावं लागले की नाही? प्रभू रामचंद्रांनी अवतार घेतला, त्यांचं कार्य संपलं, त्यांना सुद्धा जावं लागलं. भगवान श्रीकृष्णानं अवतार घेतला, त्यांचं कार्य संपलं, त्यांना सुद्धा जावं लागलं. अवतारांना जर अवतार कार्य संपून जावं लागत असेल तर आपण सगळे अवतावरचे आहेत, बरोबर की नाही? मग आपल्याला इथं राहता येणार आहे का? नाही. गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. या जगामध्ये जर मागे काही राहत असेल ते फक्त आणि फक्त नाव राहतं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, म्हणून येण्याच्या दिवसाला एक विशिष्ट महत्व आहे आणि जाण्याच्या दिवसाला एक विशिष्ट महत्व आहे. परंतु आजचा समाज, आज आपण 21व्या शतकात जगतोय तरी सुद्धा काही लोकांना सोपं सोपं पटत नाही हो, पचतच नाही. पटायचं जाऊ द्या, ते पटलं तरी पचत नाही. पण तेच जर अवघड करून सांगितलं तर ते मात्र लगेच पटतं. एक उदाहरण सांगते.
एखाद्यानं आपल्याला प्रश्न विचारावा की दादा, तुमच्या पूर्वजांना सद्गती प्राप्त व्हावी, तुमच्या पूर्वजांना स्वर्गप्राप्ती वैकुंठाला जाता यावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर एक काम करा. सांगा सांगा म्हणे लवकर, काय करू? बरोबर, तुम्ही नारायण नागबली करा म्हणे. किती खर्च येईल ताई? काही नाही, जास्तीत जास्त 2-3 लाख रुपये खर्च येईल, पण आयुष्यभर टेन्शन नाही. आपण एवढा खर्च करून नारायण नागबली करतो, बरोबर, पण माझ्या ज्ञानोबारायांनी इतका सुंदर मार्ग सोपा हरिपाठात सांगितलाय, तो आपण विसरतो.
ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ, ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ,
ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ,
ज्ञानदेव सांग
झाला हरिपाठ.
पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
वा वा,
हरी
पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा, हरिमुखे म्हणा,
हरी
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
माऊली ज्ञानोबाराय सोपं सांगतात की हो. ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. अहो, आपल्या पूर्वजांच्या फोटो समोर उभं राहून नुसता हरिपाठ जरी घेतला तरी त्यांच्या वैकुंठाची मार्ग सोपी होते, वैकुंठाची वाट सोपी होते. याही पेक्षा सोपं सांगितलं की हो संतांनी. सोपे वर्म आम्हा सांगितले संती, टाळ दिंडी हाती घेऊन नाचा. वर्ष श्राद्धाच्या दिवशी टाळ वाजलाच पाहिजे महाराज. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून. पण आपलं दुर्भाग्य असं आहे की हे सोपं आपल्याला पटत नाही. आपल्याला कसं लागतं? अवघड लागतं. काय झालं बरं का, एका गावामध्ये एक 4-2 मुलं खेळत होती. खेळत असताना त्यांच्याकडून काय झालं, चुकून एक कुत्रं मारल्या गेलं बरं का. दगड काही काही खेळत होते आणि त्यांच्याकडून अनावधानानं ते कुत्रं मारल्या गेलं. <clears throat> आता काय झालं, आपल्याकडं असं म्हणतात की बाबा चांगलं नसतं कुत्रं आपल्या हातून मरणं किंवा मांजर आपल्या हातून मरणं हे चांगलं नसतं, याचं काहीतरी प्रायश्चित्त केलं पाहिजे. म्हणून ते काय केलं, त्यांनी काय केलं, घरी गेले, वडिलांना सांगितलं की बाबा असं असं झालंय. आता वडिलांना टेन्शन आलं, काय बाबा काही काशी बिशी करायला लावतात का काय माहीत, बरोबर की नाही. मग ते आता याच्यावर प्रायश्चित्त सांगणारे गावोगावी असतात बरं का. हां, आणि अशांचं प्रायश्चित्त कुठं असतं, वड्याला, नदीला, बरोबर की नाही. एवढा माझा पवित्र देव वड्यात कसं राहत असलो, मला प्रश्न पडतो कधी कधी. म्हणजे किती हो मर्यादा आहे ना, श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी की नाही. आपला भाव असावा पण त्यामागे काहीतरी त्याची शहानिशा, काहीतरी चौकशी केली पाहिजे की नाही, बरोबर. एक बाई अंधश्रद्धेवर भाषण करायला निघाली बरं का. अंधश्रद्धेवर भाषण करायला तयार होऊन मस्त सगळ्या भाषणाची तयारी वगैरे केली आणि गेली. आता तिच्या नवऱ्याला वाटलं ही आता भाषण वगैरे झाल्यानंतर दुपारी घरी येईल. 15 मिनिटात माघारी आली. तिचा नवरा तिला विचारतो, का ग तू तर अंधश्रद्धेवर भाषण करायला चालली होतीस, एवढ्या लवकर कशी आली? म्हणे काही नाही, काय झालं, वाटेत मांजर आडवी गेली. आता मला सांगा, भाषण करायला चालली अंधश्रद्धेवर आणि मांजर आडवी आली म्हणून माघारी आली, कितपत योग्य हे? विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणून मला सांगायचा भाव एवढाच आहे, श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. मग काय केलं, असे सांगणारे भेटले त्या लोकांना आणि त्या व्यक्तीकडं ते गेले. गेल्यानंतर आता त्यांनी विचारलं किती जण होते, किती मुलं होते? आणि 4 मुलं होती. 4 मुलांकडून हे झालं ना, मग काय करावं लागेल म्हणे, तुम्हाला मी सोपं सांगतो, जास्त काही करायचं नाही, फक्त तुम्ही काय करा, चौघांनी 4-4 ग्रॅमचे कुत्रे करून माझ्याकडं आणून द्या. आता 4 चोक 16, आणि आता ग्रॅम कसा आहे, हा न सांगितलेलाच बरा, परवडणार आहे का सामान्यांना? आता 16 ग्रॅमचा एवढं सोनं करायचं म्हणजे किती मोठा प्रश्न पडला. घरी आले, डोक्याला हात लावून बसले वडील त्यांचे. पण त्या मुलाच्या लक्षात आलं, म्हणे बाबा टेन्शन घेऊ नका, ऐका काय झालंय म्हणे, आम्ही जेव्हा आमच्याकडून तो कुत्रा जेव्हा मेला तेव्हा शेवटचा दगड त्या काकाच्या मुलाच्या हातून लागला होता. काय झालं होतं, अरे म्हणे आधी सांगायचं नाही, परत सगळे काकांच्या घरी. मला कुठल्या जातीवर कुठल्या धर्मावर बोलायचं नाहीये, माझा भाव लक्षात घ्या. सगळे त्यांच्या घरी गेल्यानंतर म्हणे अहो मगाशी आम्ही एक तक्रार घेऊन आलो, आमची अडचण घेऊन आलो, पण पुढे काय झाले ऐका, खरा दगड तर तुमच्याच मुलाकडून लागला होता. आणि त्यांचा मुलगा तिथंच खेळत होता. म्हणे का रे बंटी, तुझ्याकडून लागला का दगड? अहो म्हणे बाबा हे एवढ्या वेळ प्रयत्न करत होते, मी एकच दगड असा फेकून मारला, कुत्रं जागेवरच गेलं म्हणे. अरे म्हणे मग आधी नाही का सांगायचं तुम्हाला हे? मग ते चार पानं चाळले आणि म्हणे काही नाही, चार कणकेचे कुत्रे करून मला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आपल्याकडून चुकी झाली तर सोन्याचे कुत्रे आणि त्यांच्याकडून झाली तर कणकेचे कुत्रे. ही अंधश्रद्धा आहे महाराज, हे दुसरं तिसरं काही नाहीये. बघा तुम्ही, मी मगाशीच सांगितलं, परमार्थ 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 म्हणजे काही रात्रंदिवस टाळ घेऊन भजन करत बसा आणि कामधाम सोडा असं अजिबात नाही. दिवसभर एवढं प्रामाणिक कष्ट करा की रात्री सुखानं झोप लागेल ना, हाच तुमचा परमार्थ आहे. परमार्थ परमार्थ म्हणजे काय बघा, जर संसार तुम्ही परमार्थाला धरून केला तो वेगळा परमार्थ करायची गरज नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पण आत्ताचा समाज म्हणजे हे 21वं शतक आहे की नाही, इथं काय झालंय, लोक स्वार्थी झाले. काय लोक स्वार्थी झालेत. माणसाचा स्वभाव कसा आहे, माणसाचा स्वभाव आणि या लोकांचं फार मनावर घ्यायचं नाही बरं का. तुम्ही कितीही चांगले वागा, 40% समाज तुमच्या विरोधातच असणार आहे. कितीही चांगले वागा, 40% लोक. मग आपण त्या 40% लोकांकडे लक्ष द्यायचं का 60% लोक आपल्याला चांगले म्हणतात त्याच्याकडे द्यायचं, हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे. लोक अहो रस्त्यानं सुद्धा आपण चालताना पेरू घेताना पेरू गोड आहे का विचारून घेतो आणि खाताना मात्र मीठ लावून खातो. एवढे तर स्वार्थी आहे आपण. मनुष्य एवढा स्वार्थी प्राणी जगात सापडणार नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पण पूर्वीची आपल्या आजी आजोबांची जी पिढी होती ना, त्यांच्याकडे प्रेम होतं, जिव्हाळा होता. अहो जर शेतातून आपल्या आजोबा आजी जर आले ना तर ते काय करायचे, हातात 2-4 कणसं घेऊन यायचे. काय घेऊन यायचे? कणसं घेऊन यायचे. आपण विचारायचं, अहो या 2-4 कणसाचं काय करायचंय तुम्हाला? तुला कळत नाही म्हणे, तू शांत बस. आणि मग त्या आजी आजोबांना काय करायचं, ते कणसं घ्यायचे आणि मारुतीच्या मंदिरात, कुठं रामाच्या गावातल्या मंदिरात कुठंतरी ते खोसायची का? त्याचा भाव काय होता? पावसाळ्याच्या दिवसात पाखरांना काही खायला भेटत नाही, बरोबर की नाही? मग काय करतात, जिथं पाणी भेटल तिथे पाखरं ते धान्य शोधतात. मग मंदिरामध्ये जेव्हा पाखरं त्या कणसाचा एक एक दाणा खायचे ना, तेव्हा आजोबा आजीला वाटायचं हा कणसाचा दाणा पाखराच्या पोटात नाही, माझ्या पांडुरंगाच्या पोटात चाललाय का काय, असा भाव होता महाराज. आणि हे प्रेम होतं, ते प्रेम आता राहिलं नाही. पूर्वी दादा किड्या मुंग्यांना सुद्धा किंमत होती, होती की नाही? मृग नक्षत्रात जर तो मृग नावाचा किडा जर निघाला, माता माऊल्या तुमच्या लक्षात येईल, तर एखाद्या आजीनं तो किडा बघावा तर देवघरातून पटकन पंचपाळा आणून हळदी कुंकू त्याच्यावर वाहिल्याशिवाय तिचं मन शांत होत नव्हतं. किड्याला सुद्धा त्या काळी किंमत होती. आज आपली अवस्था किड्या मुंग्यांसारखी झाली तरी आपल्याला जगायचं कसं हे लक्षात येईना. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
म्हणून या संसारातून जर आपल्याला सुटायचं असेल, मुक्त व्हायचं असेल, तेही निर्लेप निर्विषय असं सुटायचं असेल ना, तर ते फक्त आणि फक्त आपल्याच हातात आहे. अभंगाचं दुसरं चरण.
आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण,
आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण,
आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण.
आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण.
संसार बंधन तोडा वेगी, संसार बंधन तोडा वेगी, आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण.
संसार बंधन तोडा वेगी, संसार बंधन तोडा वेगी, आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण.
आपुली आपण सोडवण, संसार बंधन संसार बंधन तोडा.
आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन सोडा
आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी. या येताना आपण कसे आलोय? एकटे आलोय आणि जाताना सुद्धा आपल्याला एकट्यालाच जायचंय. म्हणून ज्ञानोबाराय सांगतात, आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी. एवढं सगळं सांगत असताना ज्ञानोबाराय म्हणतात, हे फक्त सांगत नाहीये, याचा अनुभव मला आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण माळा, हृदयी जिव्हाळा श्रीमूर्तिरया, आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी. विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा.